सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आता मी आलेले आहे कामावर. चल.
किसी को भी देखूंगा तो नहीं छोड़ूंगा ना.
चल, पंचिंग वगैरे करून बसूया.
क्या बना रही फोटो?
व्हिडिओ.
अकेली? आपका तो नहीं आ रहा है?
नाही, पाठचा कॅमेरा आहे. इथून आम्हाला आज जायचंय. हिरवी लाईट दिसते ते आमच्या पंचिंगची आहे. आता इथे कॅमेरा असतील, हाय कॅमेरा दाखवते बघा कोपऱ्यात. मी इथेच व्हिडिओ खतम करत आहे. ॲक्सिलेटरने खाली चाललो तर हिला आवड लागली, बोलली मोबाईलने आपले हे काढ, व्हिडिओ काढ. तर कॅमेरा तर असेल तर वाटच लागेल आपल्या दोघींची पण. संगीता.
काय काय झाले?
मॅनेजर लोक आले.
कसलं?